नुकत्याच जाहीर झालेल्या NEET, JEE आणि CET निकालात सलगरे फिजिक्स क्लासेसने उत्तुंग भरारी घेतली आहे. तिन्ही परीक्षेत क्लासेसच्या तीसहून अधिक विद्यार्थ्यांनी यश संपादन केले आहे. NEETमध्ये अतुल चोपडे यांनी पाचशे सात गुण आणि हर्षदा भूतनर हिने चारशे शहाऐंशी गुण घेऊन चांगली कामगिरी घेतली आहे. तसेच JEE आणि CET परीक्षेतही विद्यार्थ्यांनी क्लासेसचे नाव उंचावले आहे. फिजिक्ससारख्या अत्यंत अवघड विषय सोप्या पद्धतीने शिकून प्राध्यापक साईकिरण सलगरे यांनी अनेकांना डॉक्टर बनवले. फिजिक्स विषय हा अत्यंत कठीण विषय मानला जातो, पण प्राध्यापक सलगरे विद्यार्थ्यांना सोप्या पद्धतीत शिकवत असतात. दरम्यान गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत दिली जात आहे.
माझं नाव अतुल चोपडे आहे. मला NEETमध्ये पाचशे सात गुण आहेत. माझ्या NEETमध्ये यशाचं कारण म्हणजे सलगरे सर. जर तुम्हाला NEETमध्ये यश मिळवायचे असेल, फिजिक्समध्ये चांगला स्कोर घ्यायचा असेल तर सलगरे सर हे एक उत्तम पर्याय आहे. सर सोप्या सर सोप्या क्वेश्चनपासून तर हार्ड क्वेश्चनपर्यंत सर्व प्रकारचे व्हेरायटी ऑफ क्वेश्चन प्रॅक्टिस करून घ्यायचे आमच्याकडून. त्यामुळे NEETमध्ये पण फिजिक्स विषय आम्हाला चांगला शिकवतो.
सुरू. माझं नाव हर्षदा भुतनर आहे. अ, मी स सलगरे फिजिक्स क्लासेसला होते. मला NEET परीक्षेत चारशे शहाऐंशी गुण मिळाले. अ, सलगरे स सलगरे सरांच्या मार्गदर्शनाचं माझ्या याच्या मार्क्सवर याच्यामध्ये खूप यो मोठं योगदान आहे. अ, फिजिक्ससोबतच बायोलॉजी, केमिस्ट्री यांच्यातही त्यांनी मार्गदर्शन केले आणि पेपर हार्ड असूनसुद्धा त्याला कसं हँडल करता यावं, त्याच्या त्यांच्या सांगितल्याप्रमाणे त्यांना फे पेपरला कसं फेस करावं, याच्यामुळं मला खूप चांगली आयडिया मिळाली आणि त्यामुळे माझा पेपर चांगला गेला.
सर्वप्रथम NEETमध्ये, जे डबल ईमध्ये, सी ई टीमध्ये आणि स्टेट बोर्डमध्ये पात्र झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे सलगरे फिजिक्स क्लासेसतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सलगरे फिजिक्स क्लासेसची NEETमध्ये, सी ई टीमध्ये, जे डबल ईमध्ये आणि स्टेट बोर्डमध्ये उत्तुंग अशी भरारी त्या ठिकाणी लागलेली आहे. म्हणजे तुम्ही तिहेरी निकालसुद्धा असं या ठिकाणी त्या म्हणू शकतो. की आपल्याकडे सांगायचं म्हटलं तर NEETमध्ये अशी बरीचशी मुलं प्रा-, पात्र झालेत, पण त्यापैकी अतुल चोपडे जो आहे हा त्याला पाचशे सात मार्क आलेले आहेत. हर्षदा भुतनर तिला चारशे शहाऐंशी मार्क आलेले आहेत. तसंच सी ई टीचा निकाल जर आपण या ठिकाणी पाहिला, सी ई टीच्या निकालामध्ये अस्मिता गोपनर नव्याण्णव पॉईंट एकतीस पर्सेंटाईल आहेत, हर्षदा भुतनर नव्याण्णव पॉईंट तेवीस पर्सेंटाईल आहेत. त्यानंतर वैभव कदम सत्त्याण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर पर्सेंटाईल आहेत, सिमरन सुरनर सत्त्याण्णव पॉईंट अठ्ठावीस पर्सेंटाईल आहेत, सौरभ राठोड चौऱ्याण्णव पॉईंट बावीस पर्सेंटाईल आहेत, आदित्य मस्के शहाण्णव पॉईंट एक्क्याण्णव पर्सेंटाईल आहेत. असा आमचा तिहेरी निकाल या ठिकाणी तुम्हाला सांगला. तर जनरली असं विचारलं जातंय की असं समजलं जातं की मागची जी NEET आहे, NEET परीक्षेबाबतीत जर बोलायचं झालं तर मागची जी NEET परीक्षा आहे ती अवघड परीक्षा आहे असं समजलं जात होतं.
कारण सर्वात अवघड पेपर या ठिकाणी गेलेला आहे आणि आपला जो नांदेडचा टॉपर जर पाहिला तर सहाशे छत्तीसचा जो आहे तो नांदेडचा टॉपर आहे. जनरली एवढा अवघड पेपर आतापर्यंत कधीही इतिहासामध्ये आलेला नव्हता. पण मी आपल्या माध्यमातून सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की हा जो पेपर येत होता त्या एक महिन्यापूर्वी मी माझ्याकडे जे विद्यार्थी आहेत त्यांना दोन प्लॅन दिले होते. एक plan A, plan B. Plan A असा की दरवर्षीप्रमाणे जो पेपर येतोय तर तो पेपर आल्यानंतर आपण कसं सॉल्व्ह करायचा, आणि प्लॅन बी असा की यावर्षी जर समजा अवघड पेपर आला तर आपण कशा प्रकारे सॉल्व्ह करायचा. तर मी हे दोन्ही प्लॅन दिल्यामुळं विद्यार्थ्यांना कन्फ्युजन झालं नाही आणि कन्फ्युजन झालं नसल्यामुळं आज जे आपल्याकडे जे निकाल पाहिला तुम्ही ते निकाल या ठिकाणी समोर आलेला आहे. आपल्या या ठिकाणी हा जो कॅम्पस तुम्ही पाहताय या कॅम्पसमध्ये फिजिक्ससोबतच आमच्याकडे टेकाळे सर म्हणून आहेत, केमिस्ट्री शिकवतात, आमच्याकडे मुदळ सर आहेत, बायोलॉजी शिकवतात, आमच्याकडे नांदेडकर मॅडम आहेत, ते मॅथमॅटिक्स शिकवतात आणि आमच्याकडे राजूरकर सर आहेत, ते या ठिकाणी इंग्लिश शिकवतात. म्हणजे या ठिकाणी सर्वही पाचही पाचही विषय या ठिकाणी घेतले जातात आणि जे विद्यार्थी हुशार होतकरू आणि गरीब असतील, म्हणजे ज्यांची शिकवण्याची परिस्थिती नसेल त्या कुठल्याही विद्यार्थ्याला आम्ही या ठिकाणी फीसमध्ये अशी विशेष सवलत देऊ. आमच्याकडे नव्वद टक्क्यापर्यंतची जी आहे ती स्कॉलरशिप त्या ठिकाणी भेटते आणि त्यामुळं कोणीही कुठलाही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही असं मला त्या ठिकाणी वाटते. आणि जर तुम्हाला सलगरे फिजिक्स क्लासेसला संपर्क साधायचा असेल तर आमचा पत्ता आहे श्यामनगर, यशवंत कॉलेज रोड, Nanded आणि मोबाईल नंबर पंच्याण्णव सत्तावीस नव्वद पस्तीस झिरो नऊ. धन्यवाद.